दिवसाची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी अमरावती येथून येत आहे अमरावती ठाकरेंची शिवसेना आक्रमक पंचवडी चौकात ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन सरकारने कर्जमाफी दिलेले आश्वासन पूर्ण करावं ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मुद्द्यावरून रस्ता रोको देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात उडान पुलावरून पुतळा लटकत पुतळा जाळत सरकार विरोधी घोषणाबाजी पोलिसांचा चोख बंदोबस्त पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात फडणवीस शेतकऱ्यांना सांगितलं होतं का निवडणूक झाल्यावर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा तर या फडणवीस शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं आणि हा अजित दादा म्हणतो का एकतीस मार्च च्या पहिले पैसे भरा आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं यांनी कर्ज माफ केलं नाही यांनी अमरावती जिल्ह्यात आता पाय ठेवून दाखवावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब था ठाकरे पक्षाच्या रोषाला समोर जावं पोलीस हे दडपशाही करतात पोलीस हे ज्या सत्ताधाऱ्यांचे गुलाम झाल्यासारखे वागतात आणि म्हणून पोलीस या अशा पद्धतनं वागतात पण शिवसेना या कोणत्याही दडपशाहीला जुमानणार नाही